जयसिंगपूरमध्ये बोगस ड्रायव्हिंग लायसन्स कॅम्प उघडकीस, दोघे जण ताब्यात. जयसिंगपूर शहरामध्ये काही दिवसांपासून व्हॉट्सअपवर फक्त 1199 रुपयात ड्रायव्हिंग लायसन्स मिळवा असा संदेश मोठ्या प्रमाणात फिरत होता. या संदेशावर विश्वास ठेवून अनेक नागरिकांनी संबंधित मोबाईल क्रमांकावर संपर्क साधत पैसे जमा केले. मात्र हा सर्व प्रकार बोगस असल्याचं पोलीस तपासात उघडकीस आलंय. सदर बनावट ड्रायव्हिंग लायसन्स कॅम्प जयसिंगपूर शहरातील आंबेडकर सोसायटीजवळील आश्रय हॉटेल येथे सुरू असल्याची माहिती मिळताच आरटीओ आणि शिरोळ पोलिसांनी संयुक्त कारवाई केली. पोलिसांनी त्या ठिकाणी धाड टाकून दोन संशयितांना ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्यांची नावं जमीर मेहबूब सय्यद, वय 29, राहणार तुकाराम महाराज मंदिराजवळ टाकळी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर आणि प्रवीण राजाराम गायकवाड, वय 40, राहणार गायकवाड मळा, तेरवाड, तालुका शिरोळ अशी आहेत. प्राथमिक चौकशीत दोघांनी बनावट लायसन्स बनवण्यासाठी नागरिकांकडून ऑनलाईन तसेच रोख स्वरूपात पैसे घेतल्याचं निष्पन्न झालंय. आरोपींकडून काही बनावट कागदपत्रे, संगणक साहित्य आणि मोबाईल जप्त करण्यात आले. शिरोळ पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. या प्रकारामुळे जयसिंगपूर शहरात एकच खळबळ उडाली आहे. आरटीओ कार्यालयाकडून नागरिकांना कोणत्याही खाजगी ठिकाणी किंवा व्यक्तीकडे कागदपत्र न देता थेट शासकीय माध्यमातूनच लायसन्स प्रक्रियेसाठी अर्ज करण्याचं आवाहन करण्यात आलंय.
काल सोशल मीडियावरती जयसिंगपूरमध्ये हे आश्रय हॉटेल जे आहे त्याच्यामध्ये 2 दिवसाचं शिबिर चालू केलेलं आहे अशा प्रकारचे मेसेज व्हायरल झाले होते आणि त्याच्यामध्ये काही लोकांनी ती चौकशी केली असताना कुठल्याही प्रकारची टेस्ट न देता केवळ 1299 रुपयामध्ये तुम्हाला लायसन्स घरपोच काढून मिळेल अशा प्रकारचं त्याच्यामध्ये सोशल मीडियामध्ये सगळं आलं होतं. तर त्याचे व्हेरीफाय केल्यानंतर अशा प्रकारचं कुठलंही शिबिर RTO कार्यालयातर्फे आयोजित केलं गेलं नव्हतं आणि अशी लर्निंग लायसन्स असो किंवा पक्क लायसन्स असो, विदाऊट टेस्ट कुठलंच लायसन्स मिळू शकत नाही. त्याच्यामध्ये लर्निंग लायसन्ससुद्धा ऑनलाईन टेस्ट असते त्याची. अगदी फेसलेस स्वरूपात जरी असलं तरी फेसलेसमध्ये ऑनलाईन टेस्ट असते. कुठलीही टेस्ट न देता हे कुठला प्रकार आहे की डायरेक्ट घरपोच लायसन्स? त्यामुळे आम्ही व्हेरीफाय करण्यासाठी सकाळी पोलीस स्टेशनला रितसर कल्पना देऊन आम्ही चेक केला असता त्यांनी मानवी स्वरूपातल्या पावत्या देऊन अर्ज दाखल करायचं काम सुरू केल्याचं आढळलं. तर त्याच्यामध्ये हा सगळा गैरप्रकार आमच्या लक्षात आला की याच्यामध्ये लोकांची फसवणूक होते. एकतर लोकांचे पैसे लुबाडले जाणार किंवा काहीतरी सिस्टीममध्ये गैरप्रकार करून लायसन्स अधिकृतरित्या न देता अनधिकृत मार्गाने लायसन्स इश्यू करण्याचा प्रकार लक्षात आल्यामुळं त्या सगळ्या प्रकाराला आळा घालण्यासाठी प्राथमिक स्वरूपात आम्ही याच्यामध्ये धाड टाकून त्यांचे सगळे आता मुद्देमाल जो आहे तो केलेला आहे. पोलिसांचं पुढचं काम चालू झालं आहे.
पोलिसांनी नागरिकांना अशा फसवणूक करणाऱ्या बनावट जाहिरातींना बळी न पडण्याचं आणि संशयास्पद हालचालींची माहिती तात्काळ पोलिसांना देण्याचं आवाहन केलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.